हाय, नमस्कार सगळ्यांना. तर चला, कुरडया पापड्याची काय म्हणतात त्याला, सुटका होऊन आताशी आल्या ते होय.
हा, थांबा, आवरून आले.
आणि गन पावडर <laughs> टिकली लावायची, गन पावडर करायची, तोंड हात पाय धुतले. तोपर्यंत हाया बाळ धावते मी अनुष्का आमची. आणू काय म्हणते?
काय नाही.
काय नाही. शाळा?
शाळा.
उद्याची दिवस सुट्टी हा?
हा.
हम्म? पेपर कधी इथं?
पेपर हे सोमवारपासून चालू होणार आहे आणि 1 तारखेला चालू होणार.
हम्म हम्म. तर कसं काय तुला येऊ वाटलं मामाच्या गावाला होय ग? येऊ तर म्हणा रोजच वाटतंय, पण पेपरमुळे येणं व्हाय नाही होय.
हम्म.
चिऊ आली आहे. आणि इकडं आमचं बाळ बघा कसं खेळते अंगणात आजीच्या माग माग. हे छान अशा ताईंचं बघून बघून, म्हणजे आईने आम्ही दोघींनीच घातल्यात, पण म्हणलं करावं यंदा साल होय. वल्ल्या राहिल्यात कुठं, आज पण केल्यात, आज अख्खा खाट भरून केल्या ते वल्ल्या राहिल्यात अशा थोड्या थोड्या मधी. तर उद्याचं ऊन दिल्या वाळतेल होय. पण आई म्हणतात 2-3 दिवस मस्त वाळवून भरून ठेवायच्या, म्हणजे खराब होत नाही तर. हा, तर हो का आज असे खाट भरून झाल्या ते अख्खा खाट. आज 1 किलो शाबू 1 किलो बटाटा होय. काल अर्धा किलो शाबू अर्धा किलो बटाटा होता, आज नाही, आज 1 किलो शाबू 1 किलो बटाटा.
तिची गाडी कुठे चालली या?
खाईन काहीतरी. ती चालली कुठेतरी. ती म्हणते आत्याला लई दिवसात ना आली, आत्याला फिराय ती.
हिची गाडी कुठे चालली?
<laughs> होय बाळ, सगळं वलं केलंय, तोंड भलावलंय, नळाखाली ही कुठं होती भरली ना तू?
मम्मी मम्मी हा.
हम्म? तिकडे आजीकडे जातो का? आजी काय करते? पापड्या पापड्या कोण आलंय ग? ओळखते का तू कोण आहे? हम्म?
मगाशी येतच नव्हती.
येत नव्हती. मामाकडे जायना ना तू? काय ना, मी आहे की इथंच. हो पॉपेट, आयो धर पॉपेट. तर काय म्हणता, कसं काय चाललंय?
काय नाही, सगळं बरं चाललंय.
कुरडया पापड्या
हा बरं की
चल
हा खराब झाल्यात पण.
आले गहू भिजाय घालून.
हा
नाही.
म्हणजे तुम्हाला सांगते, खराब व्हायचं असेल तर एक साधारण महिना दीड महिना झाला असेल, दीड महिना कुरड्या आणि पापड्या घाला, डायटिंग करूच नका.
नाही, असं नाही काय, पण ऑर्डर घेणं देणं ती काळजी असते व. पैसे घेतलेले असतात
मग काय
पुढची
आपण, मग ते गेलं पाहिजे त्यांचं टायमाला.
तर सांगा कुणाला घ्यायचं असलं तर होय, एखादं मला नवीन असलं तर टाकते ना ऑर्डर.
हा
पहिला मोळा आजी दिसते तिकडे
हाय तर कुरडया पापड्या सांडगे लाडू लय दिवस
सगळं मिळतं आपल्याकडे.
धरवया
झाले केले नाही तर ऑर्डर आल्यावर.
लाडू सासवले जरा, आता इथनं गेल्यावर लाडूच करायचे, शेंगदाण्याचे आणि बेसनचे लाडू करायचे.
दिसते आजी आजी आजी.
तर लाडू ही म्हणजे तुम्ही जे ऑर्डर टाकाल ते बनवून देतील होय, तुम्हाला जी पाहिजे तसं. काय पापड्या तांदळाच्या. इकडे चिवबाळ हाय मेकअप करून आले. चिवबाळ काय आमच्या इथं.
तांदळाचे पापड असतात, कुरडे असतात, सांडगे असतात, शाबू पापड असतात, शाबू बटाटा चकली असते, ज्वारीच्या पापड्या असतात, बरंच काय काय असतं.
आणि नंबर 7020777613.
<laughs> नंबर पाडला.
ओके का?
हा हा.
मी सांगितलं का?
7020777613.
हा, तर मी कसा नंबर सांगितला असं, एवढा सोपा नंबर आहे की तोंड पाठच झाला <laughs> होय.
नंबर सोपा आहे.
तर हाय बाळ आमचं, बाळ खातंय पॉपीट होय.
तिला सारखं चगळायला लागतंय काही.
तर असं द्या बाय सगळ्यांना. मस्त असा बेत करू छानपैकी. हो, भात केलाय, चहा झाला.
ओके. हा.
आता भाऊ येतेलच, भाऊ कामावर गेलेत ना, ताईंला सोडून गेल्यात.
हो.
आजच्या दिवस काढली सवड. आजच्या दिवसच का उद्या पण?
हो, उद्या पण आहे.
बरं बरं. उलट मग आम्हाला का नाही इसरले आणि झालंय असं वाटतंय गुजबाईत कोण तर नाही.
गहू भिजतात त्यावर गव्हाचं पाणी हे बदलून आले. हो का?
होय म्हण, 2.5 वर्ष झालं ताई का नाही 8 दिवसातनं 15 दिवसातनं येते जात्यात बरं वाटत होतं. पण आता पार 1.5 महिना झाला आम्हाला सोडूनच दिले. 3 महिना जसं कानाचं ऑपरेशन करून गेल्यात ना तसं आई साहेबांबर एकदा आलत्या, ती पण तासभरच, आणि त्याच्यावर आताच राहायला आल्यात मुक्कामी सॉरी.
आत्ताच आले हा. हो, घराचं काम करायचंय मला.
<laughs> मग काय तर असं द्या बाय सगळ्यांना. आणि कसा वाटला व्हिडिओ सांगा. आज जरा वेगळा काहीतरी होय.
ओके.
<laughs>